Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. लोकभारती प्रतिष्ठानच्या अनु- लोकभारती प्रतिष्ठान आयोजित लोकशिक्षक बाबा भारती यांच्या स्मृतिदिनानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या संदर्भामध्ये पाली या भाषेवरती लोकशिक्षक बाबा भारती यांनी प्रचंड असा अभ्यास करून महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील लोकांना प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पाली भाषेचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर महेश देवकर हे आपल्याकडे आलेले आहेत. आपण त्याच्या संदर्भामध्ये म्हणजेच पाली भाषेच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून माहिती करून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, ही भाषाच्या संदर्भामध्ये बोलत असताना भाषा आणि लिपी म्हणजे काय, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मराठी, हिंदी आणि संस्कृत भाषेची लिपी कोणती आणि त्याच्यामध्ये देवगिरी भाषा ही कधी तयार झाली या संदर्भामध्ये काय माहिती सांगाल?
धन्यवाद. आज लोकशिक्षक बाबा भारतींच्या स्मृती दिनाच्या सगळ्या या जो कार्यक्रम चाललेला आहे वर्षभर, तर त्या संदर्भात तुम्ही मला इथे बोलावलं त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो.
Thank you.
आपण जो पहिला प्रश्न विचारला तर त्याच्या संदर्भात आपण लक्षात घेतलं पाहिजे की भाषा हा जो शब्द आहे तो मुळात भाष म्हणजे बोलणे या आपण ज्याला धातू म्हणतो त्या मूळ शब्दापासून आलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे भाषा म्हणजे जी बोलली जाते ती भाषा. आता लिपीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लिपी ही चिन्ह आहेत. हा म्हणजे ते ध्वनी नाही तर ती त्या ध्वनीसाठी वापरली गेलेली चिन्ह आहेत.
हम्म.
त्यामुळे लिपीचा वापर जो आहे तो लिखित स्वरूपामध्ये जेव्हा आपल्याला ते ध्वनी व्यक्त करायचे असतात तर त्यासाठी त्या प्रत्येक ध्वनीसाठी प्रत्येक आपण भाषेतलं आपलं जे अक्षर आपण बोलतो त्या अक्षरासाठी एक एक चिन्ह हे ठरवलेलं आहे आणि त्याला आपण लिपी असं म्हणतो.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे भाषा ही बोलून व्यक्त होते, ते आपला आशय बोलून व्यक्त करते.
हम्म. हम्म.
तर लिपीमध्ये तोच आशय जो आहे तो दृश्य चिन्हाच्या माध्यमातून व्यक्त केला जातो.
हम्म.
आणि त्यामुळे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की लिपींचेही अनेक प्रकार आहेत. त्याच्यामध्ये आपण जी खास करून आपल्याला जी परिचयाची आहे तो जो लिपीचा प्रकार आहे तो म्हणजे ध्वनी अनुसरण, तो ध्वनीचं अनुसरण करणारी लिपी.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण प्रत्येक अ, आ, ई असे प्रत्येक जे ध्वनी आहेत त्याच्यासाठी आपण काही चिन्ह निर्माण केलेली आहेत.
हम्म.
तर दुसऱ्या प्रकारची जी एक लिपी असते, उदाहरणार्थ चीनी भाषा आहे त्याच्यासाठी मध्ये जी लिपी वापरली जाते तर ती चित्रलिपी आहे.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे ध्वनीचं ते प्रतिनिधित्व न करता विशिष्ट संकल्पनांचं प्रतिनिधित्व करणारी काही चिन्ह तिथे असतात.
हम्म. हम्म.
तर हा एक त्याच्यामध्ये लिपीचा दुसरा प्रकार. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये मुख्यत्वे असं आहे की ह्या ह्याचं काही वेळेला त्याचं दोन्हींचं कॉम्बिनेशन केलं जातं किंवा अशा पद्धतीने ते लिपीचे वेगळे प्रकार होतात.
हम्म, हम्म.
<clears throat> आता याच संदर्भात तुम्ही जो पुढचा प्रश्न विचारला की आपल्याकडे आत्ता ज्या सध्या प्रचलित आपल्या ज्या भाषा आहेत भारतामधल्या, म्हणजे हिंदी, संस्कृत आहे, मराठी आहे, तर याच्यामध्ये मुख्यत्वे आत्ता आपण सध्या या भाषांसाठी देवनागरी लिपीचा वापर करतो.
हम्म, हम्म. जसं की हिंदी, मराठी. हम्म, हम्म.
हां, आणि त्याच्याशी संबंधित तुम्ही जो दुसरा प्रश्न तुमचा आहे की देवनागरी लिपी कधीपासून वापरात आहे, तर आपल्याला असं दिसतं की म्हणजे ही देवनागरी लिपी जी आहे ती आत्ता आत्ता तशा पद्धतीने आपण म्हणू विकसित झालेली लिपी आहे. आणि यापूर्वी आपल्याला असं दिसेल की मराठी भाषेसाठी आपल्याला म्हणजे मोडी लिपीचा वापर केला जात होता, की जी सगळी आपली ऐतिहासिक कागदपत्र वगैरे आहेत ती मोडी लिपीमध्ये आहेत.
हम्म. अगदी बरोबर, बरोबर.
आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन आपल्याला असं दिसतं की देवनागरी लिपी आहे. तर देवनागरी लिपी ही त्या मानाने खूप अर्वाचीन अलीकडची अशी लिपी आहे. आणि त्याच्यामध्ये मूळ नागरी लिपी आणि त्या नागरीचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे नंदी नागरी आहे आणि त्याचं देवनागरी हा त्याचाच एक प्रकार आहे, प्रचलित नागरी आहे.
हम्म. हम्म.
तर मी हा जो ह्या जो लिपीचा विकास झाला तो पुढे भारतामध्ये आणि भारताच्या शेजारी नेपाळ मध्ये या लिपीचा वापर हा प्रामुख्याने आता होताना दिसतो आपल्याला.
बरोबर.
पण म्हणजे नेपाळमध्येही आपल्याला असं दिसतं की देवनागरीच्या आधी जे काही ग्रंथ लिहिले गेले ते मुख्य म्हणजे त्यांच्या नेवारी लिपीमध्ये, आणि त्या नेवारी लिपीचीच बरीचशी जी काही व्हेरिएशन्स आपल्याला मिळतात, भुजिमोल आहे, रंजना आहे वगैरे अशा वेगळ्या त्या लिपींचे जे व्हेरिएशन त्याच्यामध्ये दिसतात.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
तर हे थोडक्यात तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगता येईल.
बरोबर आहे. पण आणखी मला एक बोलायचं होतं की पाली भाषा ही मूळची कुठली भाषा आहे?
आता पाली भाषेचं तुम्ही जर बघितलं तर पाली भाषेला सव्वीसशे वर्षांचा साहित्यिक इतिहास आहे.
बापरे!
मी साहित्यिक इतिहास असं म्हणतो, कारण की म्हणजे आता ह्या ज्या आपल्या भाषा आहेत प्राचीन भाषा, तर ह्यांचं आपल्याला म्हणजे जे काही त्यांच्या अस्तित्वाबद्दलची माहिती मिळते किंवा त्यांच्या स्वरूपाबद्दलची जी माहिती मिळते ते त्या भाषेत आज उपलब्ध असलेल्या साहित्यावरूनच मिळते.
हां, बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
कारण की त्यापूर्वी काही ध्वनिमुद्रणं वगैरे असे काही आपल्याकडे उपलब्ध नाहीत. तर त्याच्यामुळे जे काही असेल ते बाबा लिखित साहित्य असेल किंवा जे मौखिक परंपरेने आलेलं साहित्य असेल तेच आपल्याकडे ती भाषा, त्या भाषेचा इतिहास जाणण्याचं एक साधन आहे.
हम्म.
तर त्या दृष्टीने तुम्ही बघितलं तर आपल्याला असं म्हणता येईल की पाली भाषेला सव्वीसशे वर्षांचा साहित्यिक इतिहास आहे. साहित्यिक मी मुद्दामून याच्यासाठी म्हटलं की या काळापासनं म्हणजे भगवान बुद्धांच्या काळापासनं आपल्याला या भाषेतलं साहित्य मिळतं.
हम्म, हम्म.
त्या आधी ही भाषा अस्तित्वात असणार, कारण की त्यामुळेच भगवान बुद्धांनी आपल्या प्रवचनांसाठी या भाषेचा वापर केला.
बरोबर, अगदी बरोबर.
पण त्यामुळे ती बोली स्वरूपामध्ये किंवा रोजच्या व्यवहारामध्येही त्या आधीपासून असेल. आता ती किती आधीपासून होती हे आपल्याला सांगणं आज कठीण आहे.
अगदी बरोबर. हां.
हां, म्हणजे त्या बाबतीत अनेक म्हणजे दावे प्रतिदावे केले जातात. म्हणजे अगदी तुम्ही म्हणाल तसं की म्हणजे एक पाली व्याकरण ग्रंथामध्ये एक अशी गाथा सापडते की ते म्हणतात की ही भाषा जी आहे ही आदिकल्पापासून चालत आलेली भाषा आहे आणि सर्व काय म्हणू आपण की देवता सगळे बुद्ध ह्याच भाषेत बोलतात वगैरे.
हम्म, हम्म. बरोबर.
तर अशा पद्धती पण ते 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 तशा पद्धतीचं जे विधान आहे ते ऐतिहासिक त्याला महत्त्व असण्यापेक्षा ते त्या भाषेबद्दलचं त्या म्हणजे त्यांचं प्रेम आणि त्या भाषेबद्दलचा अभिमान हा व्यक्त करणारं ते विधान आहे असं मी समजतो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण आपल्याला सव्वीसशे वर्षापासून ह्या नक्की म्हणता येईल की या भाषेचा एक इतिहास आपल्याला दिसतो.
अगदी बरोबर आहे. मग मला याच्यानंतर आणखी एक बोलायचं असं वाटतं की पाली भाषामधून आणखी कोणत्या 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 भाषा निर्माण झाल्या?
आता एक लक्षात घ्या की भाषा ही प्रवाही असते, कारण भाषा तुम्हाला माहिती आहे की ती एक आपण म्हणू की ज्याला आपण म्हणू की ती सोशल फिनॉमिना, सामाजिक एका प्रकारे तो ती एक गोष्ट आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये जेव्हा विविध लोक एकत्र येतात आणि त्यांना जेव्हा संवाद करण्याची त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते तर त्यातनं भाषेचा जन्म होतो. आणि ती भाषा जी आहे ती एखाद्या नदीसारखी प्रवाही असते आणि त्यामुळे ती म्हणजे तिचं जे स्वरूप, जसं आपण म्हटलं की गंगेचं तुम्ही बघितलं तर समजा गंगेचं जे स्वरूप तुम्हाला हिमालयात दिसतं ते खाली मैदानात दिसत नाही, आणि ते पार अगदी जेव्हा गंगा समुद्राला मिळते तिथे आपल्याला त्याचं वेगळं स्वरूप दिसतं.
हा, बरोबर. हां.
तर हे असंच आणि नदीच्या बाबतीत जे होतं की एका नदीच्या प्रवाहाला अनेक वेगवेगळ्या उपनद्यांचे प्रवाह येऊन मिळतात आणि हा संगम होत असतात आणि मग त्याच्यातनं एक त्या नदीचं एक अंतिम रूप काहीतरी तयार होतं.
हम्म, हम्म. <clears throat> बरोबर आहे. हां, संगम होत असतो. हम्म, हम्म.
तर त्या पद्धतीने पाली भाषेचंही आपल्याला झालेलं दिसतं की पाली भाषेचा तुम्ही जर उगमापासूनचा विचार केलात तर ही भाषा म्हणजे त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रांतिक भाषांची, म्हणजे आपण म्हणू की प्रांतिक ज्या काही बोलीभाषा होत्या त्यांची वैशिष्ट्ये आपल्याला दिसतात.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे पाली ही फार गमतीची भाषा आहे त्या दृष्टीने की त्या भाषेचा उगम हा जरी आपल्याला असं दिसतं की म्हणजे भगवान बुद्ध ज्या प्रदेशात त्यांची प्रवचनं देत होते, मुख्यत्वे मगध आणि कोसलाचा भाग, म्हणजे आत्ताचं आपण ज्याला म्हणू की बिहार आणि उत्तर प्रदेश हा जो सगळा भाग आहे, आणि थोडासा काही आपण म्हणू की अगदी म्हणजे ओरिसा आणि म्हणजे पश्चिम बंगालचाही पश्चिमेकडचा भाग वगैरे, तर हा संपूर्ण तो प्रदेश आहे की जिथे ते चारिका करत फिरत होते आणि आपली प्रवचनं देत होते.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हां, थोडासा भाग. हां, बरोबर. हां.
तर त्यामुळे ह्या भाषेमध्ये अशी गंमत आहे की याच्यामध्ये तुम्हाला काही पूर्वेकडच्या बोलींचेही वैशिष्ट्य सापडतात, काही तुम्हाला पश्चिमेकडच्या बोलींची वैशिष्ट्य सापडतात.
हम्म, हम्म.
तर अशी वेगवेगळी वैशिष्ट्य घेऊन ही भाषा तयार झाली. म्हणजे आणि मग पुढे जाताना आपल्याला असं दिसतं की पुढच्या काळामध्ये म्हणजे आपल्याला असं की सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्यांनी जी काही भाषा वापरली त्या ती भाषा म्हणजे ह्याच भाषेचं पुढचं एक रूप आहे असं आपल्याला म्हणता येईल.
अगदी बरोबर. हां,
कारण की भाषा बदलत राहते.
अगदी बरोबर.
जसं आपण मराठीच्या बाबतीत म्हणतो की मराठीच्या बाबतीत आपण म्हणतोच की बारा कोसावर भाषा बदलते, तशी ती बारा कोसावर भाषा बदलते.
हां, अगदी बरोबर.
त्यामुळे भगवान बुद्धांचा तुम्ही जर विचार केला तर ते ज्या प्रदेशात फिरत होते ते अगदी पार म्हणजे त्यांचं आत्ताच्या नेपाळमधल्या पार त्या तराईच्या भागापासून ते थेट मध्य भारतापर्यंत त्यांचा संचार होता.
हम्म, हम्म.
त्यामुळे या सगळ्या मोठ्या प्रदेशामध्ये एकच भाषा बोलली जात असेल असं काही आपल्याला शक्य नाहीये.
बरोबर.
त्याच्यात अनेक बोली होत्या आणि त्यामुळे भगवान बुद्धांच्या उपदेशामध्ये तुम्हाला असं दिसतं की खूप त्यांनी वेगवेगळ्या बोलींचे शब्द वापरले आहेत आणि त्यामुळे ही भाषा अशी समृद्ध झाली. आणि त्यातूनच पुढे मग ह्या भाषांची जी काही पुढे रूपं होत गेली, म्हणजे पुढे पालीचा जो प्रवास आहे तो दक्षिण भारताकडे झाला. म्हणजे उत्तर भारतात जरी तिचा जन्म असेल तरी तिचा पुढचा जो प्रवास आहे तो मध्य भारतामध्ये, उज्जैनच्या वगैरे भागामध्ये, आणि तिथून पुढे दक्षिणेला, म्हणजे पालीचे पुढचा जे सगळा प्रवास आहे तो तुम्हाला बरेच जणांना माहिती नसतं हे की दक्षिण भारतामध्ये म्हणजे कावेरी नदीचं जे खोरं आहे त्या कावेरी नदीच्या खोऱ्यामध्ये त्या त्रिभुज प्रदेशामध्ये पाली पुढे विकसित झाली आणि तिथून पुढे तिचा प्रवास जो आहे तो भारताबाहेर श्रीलंका, ब्रह्मदेश या ठिकाणी झाला.
हं, हं. बरं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे भा ही भाषा जशी कालानुरूप तिच्यामध्ये बदल होत गेले, त्या त्या क्षेत्रा क्षेत्रीय भाषांमधले काही प्रवाह त्यात येऊन मिळाले.
हं.
आणि म्हणजे आत्ताच्या तुम्ही बघितलं तर जी म्हणजे पालीचं जुनं नाव मागधी असं आहे, कारण ती मगध प्रांताची, मगध राज्यामध्ये मुख्यत्वे तिचं प्रचलन होतं म्हणून.
हं, हं. अगदी बरोबर.
परंतु आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता बिहारमध्ये जी एक बोली बोलली जाते, म्हणजे आपल्याला भोजपुरी माहिती आहे, पण भोजपुरीच्या जोडीला तिथे मघई नावाची बोली आहे.
हं, हं.
ती मघई हे बेसिकली मागधीचंच एक रूप आहे.
हं, हं. असं.
म्हणजे तुम्हाला असं दिसतं की त्या भाषेची रूपं आपल्याला आजही ह्या वेगळ्या वेगळ्या प्रांतिक भाषांमध्ये दिसतात. आणि गंमत अशी की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की पालीचा संबंध हा म्हणजे दक्षिण भारतापर्यंत, म्हणजे उत्तर भारतापासून दक्षिण भारतापर्यंत आपल्याला दिसतो.
हं.
त्यामुळे ह्या सगळ्याच भागांमधल्या ज्या वेगवेगळ्या भाषा आहेत त्यांचे काही ना काहीतरी तुम्हाला त्याच्यामध्ये अंश त्याच्यामध्ये आलेले दिसतात.
अगदी बरोबर.
आणि या सगळ्या ज्या भाषा आहेत, आधुनिक भाषा, यांच्यामध्ये सुद्धा पालीचे वेगवेगळे आपल्याला काही शब्द, काही विशिष्ट शब्दप्रयोग, काही विशिष्ट पद बोलण्याच्या पद्धती ह्या आपल्याला आलेल्या दिसतात.
हं. हं.
तर त्या दृष्टीने पाली ह्या सगळ्या एक भारताच्या भाषिक नकाशावरती मी असं म्हणेन की तिचा वेगवेगळ्या दृष्टीने तिचा प्रसार असा झालेला आहे. आणि एवढंच नाही तर भारताबाहेरच्या ज्या आहेत, सिंहली आहे.
एक आहेत त्यावरील जे लिपीचा विचार करतात, संस्कृत भाषा ही नंतरची भाषा आहे, पण याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता एक लक्षात असं घेतलं पाहिजे की म्हणजे पुन्हा आम्ही त्या मुद्द्याकडे येतो की साहित्यिक इतिहास आपण मगाशी मी उल्लेख केला, तर तसाच साहित्यिक इतिहास बघितला तर जी वैदिक भाषा आहे तिला संस्कृत असं नाही, तिला वैदिक किंवा छंदस असं आहे. स्वतः भगवान बुद्धांनी च्या पाली त्रिपिटकामध्ये छंदस असा उल्लेख सापडतो आपल्याला.
हं, हं. बरोबर.
तर ती वेदाची जी भाषा आहे त्याला छंदस म्हणत. ती छंदस म्हणजे खरं तर तीही वेगळ्या वेगळ्या प्राकृत भाषांचंच एक संमिश्रण आहे की त्याला ते छंदस म्हणत.
हं, हं.
नंतर पुढे जाऊन त्याच्यामध्ये व्याकरणाचे त्याच्यावर संस्कार झाले त्या भाषेवरती.
हं. हं, हं.
पाणिनी या प्रसिद्ध व्याक संस्कृत व्याकरणकाराचं नाव बरेच जणांना माहिती असतं. तर त्याने आणि अनेक अशा व्याकरणकारांनी संस्कृत भाषेचं व्याकरण लिहिलं आणि एकदा व्याकरण लिहिल्यानंतर त्या भाषेला एक प्रमाण स्वरूप प्राप्त होतं.
हं, हं.
म्हणजे आता अगदी आपण साध्या शब्दात बोलायचं तर उदाहरणार्थ मराठी भाषेच्या अनेक बोली आहेत.
हं.
तर पण आता आपण जी रोजच्या व्यवहारासाठी म्हणजे पत्रव्यवहारासाठी, शासकीय कारभारासाठी, शिक्षणासाठी किंवा अगदी आपली वर्तमानपत्रे किंवा तुमच्या आपले टीव्ही चॅनल्स आहेत, ते याच्यासाठी आपण एका प्रमाण मराठीचा वापर करतो, बरोबर.
हं, हं, हं.
म्हणजे काय झालं की मराठीच्या ज्या बोली आहेत त्या एका प्रकारे प्राकृत आहेत आणि त्याच्यावर संस्कार करून एक जी आपण प्रमाण मराठी तयार केली ती म्हणजे संस्कृत आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे.
Incoming call.
हं.
तर या दृष्टीने जर आपण ह्याकडे बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की संस्कृतचं जे म्हणजे अभिजात संस्कृत ज्याला म्हटलं जातं ते जे स्वरूप आहे त्याचा विकास जो आहे तो साधारण पाणिनीच्या नंतर म्हणजे इसवी सनाच्या पाचव्या चौथ्या पाचव्या शतकानंतर हा ती भाषा म्हणून एक एक प्रमाण भाषा म्हणून ती हळूहळू रूढ झाली. आता असं जरी असलं तरी ती भाषा मुख्यत्वे आपल्याला असं कल्पना आहे की समाजाच्या एका विशिष्ट स्तरापुरती मर्यादित होती आणि त्यामुळे हे जे शिलालेख लिहिले गेले, शिलालेखांचा मुख्य उद्देशच हा होता की सामान्य त्या प्रजेला राजाचे काही जे काही म्हणणं आहे ते त्याच्यापर्यंत पोहोचावं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे त्यांचा जो काही एक ज्याला आपण म्हणू ना की एक वाचक होता किंवा एक त्याचा जो, कारण त्यांना वाचता येतं म्हणजे श्रोता होता असं आपण म्हणू, की तो सामान्य माणूस होता.
हं, हं. हं.
त्यामुळे त्याच्यासाठी हे शिलालेख जे आहे ते संस्कृतमध्ये न लिहिता चौथ्या शतकापर्यंत अगदी आपल्याला असं दिसतं की साधारण इसवी सनाच्या चौथ्या शतकापर्यंत जे काही शिलालेख आपल्याला लिहिलेले दिसतात ते प्राकृत भाषांमध्ये आहेत आणि प्राकृतच्या वेगवेगळ्या व्हेरिएशन्स आहेत.
हं, हं. हं, हं.
म्हणजे त्या त्या प्रांतानुसार, म्हणजे गिरनारमध्ये असेल तर गुजरातच्या म्हणजे गिरनार जे आपला अशोकाचा शिलालेख आपल्याला माहिती आहे, तर तिथली जी भाषा आहे किंवा अगदी इकडे पूर्वेला कलिंगाचा शिलालेख आहे, ते पूर्वेकडचं, म्हणजे त्या त्या साधारण भागामधल्या लोकांना समजेल अशा प्रकारे त्या त्या भाषा, त्या त्या प्रदेशातल्या भाषा या शिलालेखांसाठी वापरल्या गेल्या.
हं, हं.
तर शिलालेखांसाठी संस्कृत भाषेचा वापर हा चौथ्या शतकानंतर जवळपास व्हायला लागलेला दिसतो आपल्याला.
हं, हं.
तोपर्यंत शिलालेखांमध्ये आपल्याला फारसा संस्कृत भाषेचा वापर केलेला दिसत नाही. संस्कृत भाषा होती पण शिलालेखांचा, कारण त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की महाकाव्य लिहिली गेली, रामायण महाभारतासारखे ग्रंथ लिहिले गेले, पण असं जरी असलं तरी ती सर्वसामान्यांच्या बोलचालीची भाषा नसल्यामुळे शिलालेखांमध्ये त्याचा वापर हा केलेला दिसत नाही आपल्याला. ते चौथ्या शतकानंतर आपल्याला हळूहळू असं दिसतं की त्या त्यावेळच्या नंतरच्या राजांनी प्राकृतऐवजी मग संस्कृत शिलालेख लिहिण्याचा एक प्रघात सुरू झाला असं दिसतं.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
तर त्यामुळे म्हणजे सांगायचा मुद्दा हा की म्हणजे शिलालेखांच्या दृष्टीने विचार केला तर संस्कृतचा वापर हा नंतरचा आहे. आणि पालीचं तुम्ही जर भाषिक स्वरूप बघितलं तर पालीचं भाषिक स्वरूप हे नक्कीच अभिजात संस्कृतपेक्षा, म्हणजे ज्याला आपण आता अभिजात संस्कृत म्हणतो त्याच्यापेक्षा जुनं आहे. म्हणजे ते वैदिक जी भाषा आहे ती आणि अभिजात संस्कृत यांच्या मध्ये कुठेतरी पालीचं हे म्हणता येईल आपल्याला. आणि ज्या काही प्राकृत भाषा, म्हणजे पाली स्वतः एक प्राकृत भाषा आहे खरं तर, पण ज्या प्राकृत भाषा आपल्याला माहिती आहेत, अर्धमागधी असेल, शौरसेनी असेल, पैशाची असेल, तर या सर्व भाषांमध्ये पाली भाषा जी आहे ती अत्यंत जुनी प्राकृत, म्हणजे सर्वात आपल्याला आता ज्याचा साहित्यिक इतिहास, ज्याचं साहित्य सापडतं अशा भाषांपैकी सर्वात जुनी प्राकृत आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म, हम्म. बरोबर आहे. मित्रांनो, डॉक्टर महेश देवकर यांनी पाली भाषाविषयी प्रखर अशी आपल्याला माहिती दिलेली आहे. ही माहिती घेत असताना मला एक सर, डॉक्टर देवकर सर, मला एक तुम्हाला एक शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे की पाली भाषा ही भारताची संस्कृती जपणारी भाषा आहे असं म्हटलं जातं.
बरोबर आहे. नाही, ते हे विधान अगदी खरं आहे आणि त्याचं एक कारण तुम्हाला सांगतो की म्हणजे आपल्याकडे प्राचीन ज्या भाषा आहेत ज्याच्यामध्ये आपण मगाशी छंदसचा उल्लेख केला, आपण अभिजात संस्कृताचा उल्लेख केला, पालीचा उल्लेख केला, अर्धमागधीचा उल्लेख केला, तर ह्या सगळ्या भाषांमध्ये जे काही साहित्य आपल्याला सापडतं आज, तर त्याच्यातनं आपल्याला त्या काळाच्या बद्दल ची माहिती मिळते. आता एक आपल्याला असं दिसतं की जी वैदिक भाषा आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे ती भाषा जी आहे ती देवता, त्यांचं त्यांची वर्णनं वगैरे या संदर्भात त्याचा म्हणजे त्याचा एक विषय एका प्रकारे मर्यादित.
हम्म, हम्म.
तसंच जर तुम्ही बघितलं की अभिजात संस्कृतच्या बाबतीमध्ये त्याच्यात जे जीवन जे काही आपल्याला दिसतं प्रतिबिंबित झालेलं त्या साहित्यामध्ये, ते जे आहे ते बरंचसं काहीतरी म्हणजे राजे, त्यांचे दरबार आणि त्याचं म्हणजे त्याच्या ज्या काही सगळ्या त्यांच्या साहित्याचे जे काही आपण म्हणू की विषय आहेत ते विषय अशा पद्धतीने ज्याला आपण म्हणू की एलिट लोकांचे म्हणजे देवतांचे असतील किंवा ऐतिहासिक असतील किंवा ज्याला आपण म्हणू की मिथिकल म्हणजे पौराणिक विषय असतील, म्हणजे त्याच्यामध्ये असे विषय खूपसे आले.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे अगदी रोजच्या जीवनाबद्दलचे जे विषय आहेत ते त्याच्यामध्ये त्या मनाने कमी प्रमाणात आले.
हम्म.
त्या उलट जर तुम्ही बघितलं की पाली असेल, अर्धमागधी ह्यासारखी जे प्राकृत भाषा आहेत किंवा पाली आहे, याच्यामध्ये काय झालं की याच्यामध्ये जे साहित्य आलं त्याच्यामध्ये आपल्याला सर्वसामान्य लोकांचं जीवन, सर्वसामान्य त्या त्या भागातल्या आणि त्यातल्या चालीरीती असतील, त्याच्यामधला तिथला राज्यकारभार असेल, तिथले असणारा जो काही व्यापार उदीम असेल, हं, त्यांच्या ज्या काही चा म्हणजे आपण म्हणू की इतरांशी असणारे त्यांचे जे सांस्कृतिक संबंध असतील, तर या संबंधीची बरीच माहिती आपल्याला ही पाली साहित्यामध्ये मिळते.
अगदी बरोबर.
आणि कसं आहे की भगवान बुद्धांचं हे जर पाली भाषेमध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्याचं एक वैशिष्ट्य सांगितलं पाहिजे की त्याच्यामध्ये मुख्यत्वे भगवान बुद्धांनी दिलेले उपदेश आणि त्या उपदेशांचं मग नंतरच्या पिढ्यांनी त्यांच्यावर केलेलं भाष्य, त्याचं स्पष्टीकरण, या स्वरूपात मुख्यत्वे हे साहित्य आहे.
हम्म.
म्हणजे खरं तर हे साहित्य एका दृष्टीने धार्मिक आणि तात्विक स्वरूपाचं साहित्य आहे.
हम्म. अगदी बरोबर.
त्याच्यामध्ये आपण म्हणू की ज्याला आपण ललित साहित्य म्हणतो तशा पद्धतीचं फारसं साहित्य नाही, म्हणजे नाटक, काव्य वगैरे. पण असं जरी असलं तरी त्या भगवान बुद्धांनी जे उपदेश दिले त्या उपदेशांचं वै मध्ये खूप वैविध्य आहे.
हम्म.
म्हणजे त्यांनी ते राजांशी बोललेले आहेत, ते व्यापाऱ्यांशी बोललेले आहेत, ते अगदी समाजातल्या तळागाळातल्या माणसांशी बोललेले आहेत, ते गणिकांशी बोलले.
हम्म.
त्यामुळे काय झालेलं आहे की त्या सगळ्या त्यांचे जे उपदेश आहेत त्या उपदेशांच्या माध्यमातून आपल्याला ह्या वेगवेगळ्या स्तरातल्या माणसांचं जीवन आपल्या पुढे येतं. म्हणजे भगवान बुद्धांचा उपदेश हा फक्त धार्मिक किंवा तत्वज्ञानाच्या स्वरूपात होता का, तर तसं नाही, तर त्यांनी राजनैतिक स्वरूपात काही उपदेश दिलेले आहेत. वज्जींना त्यांनी दिलेला उपदेश आहे की कसं लोकशाही मार्गाने तुम्ही तुमचं राज्य टिकवू शकता.
हम्म.
त्यांनी व्यापाऱ्यांना चांगल्या पद्धतीने तुम्ही कशी संपत्ती मिळवली पाहिजे, त्याचा विनियोग कसा केला पाहिजे त्याबद्दल उपदेश दिलेला आहे. हं. तर असे अनेक विविध विषय जे आपल्या आपण म्हणू त्याला ऐहिक जीवनाशी संबंधित विषय, असे अनेक विषय त्यांनी हाताळले आणि त्याच्यामुळे या साहित्यामध्ये आपल्याला या संदर्भात खूप माहिती मिळते.
बर.
आणि मी म्हटलं असं की पाली भाषेचा प्रवाह हा सतत वाहता राहिलेला आहे आणि तो जरी मी भारतामध्ये पुढे बौद्ध धर्माचा इथून नामोनिशाण मिटलं, पण असं जरी असलं तरी ही भाषा भारताबाहेर श्रीलंका, ब्रह्मदेश, थायलंड, लाओस या ठिकाणी तिचा प्रसार झाला आणि तिथल्या जीवनाशी जी काही प्रतिबिंब मग त्याच्यात आपल्याला पडलेली दिसतात.
हम्म. हम्म.
तर त्या दृष्टीने हा एक सतत वाहता राहणारा प्रवाह आहे. आणि त्याच्यामुळे मग पुढच्या काळामध्ये दहाव्या शतकानंतर तुम्ही बघितलं तर खूप वेगवेगळे विषय याच्यामध्ये आले. म्हणजे वंश साहित्यासारखा जो प्रकार आपल्याला पाली साहित्यामध्ये दिसतो चौथ्या पाचव्या शतकानंतर, तर त्याच्यामध्ये आपल्याला ऐतिहासिक माहिती मिळते भारत आणि श्रीलंकेमधल्या राजांची किंवा बौद्ध जो काही संघ आहे त्याच्या ऐतिहासिक प्रवासाची माहिती मिळते.
हम्म.
आणि त्याच्यानंतर काही शास्त्रीय विषयांवरती ग्रंथ सुद्धा पालीमध्ये निर्माण झाले. तर त्या दृष्टीनेही म्हणजे या भाषेमध्ये एक समृद्ध साहित्यिक वारसा आहे आणि त्याच्यातनं आपल्याला एक आपल्या भारतीय संस्कृतीचं, भारतीय ज्ञानव्यवस्थेचं आणि भारतीय समाजाचं एक उत्तम प्रतिबिंब आपल्याला या भाषा साहित्यात दिसतं.
अगदी बरोबर. बरोबर बरोबर. आणखी मला आणखी एक गोष्ट अशी म्हणायची की साहेबांनी, देवकर साहेबांनी आपल्याला गौतम बुद्धाच्या विचारापासून आजपर्यंतची जी काही घटना आहे, भाषा आहे, या सगळ्या गोष्टीचा उहापोह त्यांनी आपल्या या मुलाखतीमधून दिलेला आहे. देव डॉक्टर देवकर सर, मला आणखी थोडंसं वेगळीकडे जाऊन मला तुम्हाला काही एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न माझा शेवटचा असेल, कारण बाबा भारतीच्या संदर्भामध्ये तुम्ही थोडंसं जवळीकता तुम्ही त्यांच्याशी काही काळामध्ये तुम्ही जवळीकता आलेला आहात, म्हणून मला बाबा भारतीच्या संदर्भामध्ये काही गोष्टी मला एक प्रश्न विचारायचा आहे. मला हा बोलायचा आहे की बाबा भारती यांच्या कार्याविषयी तुम्ही काय तुम्हाला तुम्ही जाणतायत, आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
नक्कीच. आपण हा संपूर्ण जे कार्यक्रम आहे तो खरं तर लोकशिक्षण करतो आहोत आणि त्यांचे सुपुत्र महेंद्र भारतीजी हे वर्षभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम करत आहात.
करतायत आणि त्याच्यापैकी एका कार्यक्रमाला मीही उपस्थित होतो इस्लामपूरला त्यांच्या बाबा भारतींच्या कर्मभूमीमध्ये.
हम्म, हम्म.
तर आपण जेव्हा बघतो की मी मगाशी उल्लेख केला की भारतामधून बौद्ध धर्म हा नाहीसा झाला आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की ब्रिटिशांच्या आगमनानंतर हळूहळू आपल्याला असं दिसतं की आठ एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये पुन्हा एकदा आपल्याकडे ही जी सगळी पाली भाषा, पाली साहित्य, बौद्ध विद्या ही पुन्हा भारतामध्ये परत यायला लागली, त्याचं पुनरुज्जीवन होऊ लागलं. आणि याच्यामध्ये ह्या सगळे जे पाश्चात्य जे विद्वान आहेत त्यांचं मोठं योगदान आहे.
हम्म, हम्म.
परंतु तरी पण असं होतं की कारण आपल्याला असं लक्षात येईल की हे पाली साहित्य, मगाशी आपण लिपीचाही उल्लेख केला की पाली साहित्य भारतातून जे नाहीसं झालं आणि त्याच्यामध्ये जो पुढचा त्याचा विकास आहे तो श्रीलंका, ब्रह्मदेश वगैरे या ठिकाणी आहे. आणि तिथे ज्या पाली भाषा गेली त्यावेळी ती भाषा त्या त्या देशाच्या लिपींमध्ये तिचं लिखाण झालं. त्यामुळे सिंह श्रीलंकेमध्ये आपल्याला सिंहली लिपीमध्ये पाली भाषेचे ग्रंथ दिसतात, ब्रह्मदेशामध्ये ब्रह्मी लिपीमध्ये ते ग्रंथ दिसतात आणि थायलंडमध्ये थाई लिपीमध्ये दिसतात.
हम्म.
तर प्रश्न असा आला की या भारतामध्ये बौद्ध या सगळ्या वारशाचं पुनरुज्जीवन होऊ लागलं त्यावेळी मोठी अडचण अशी होती की आपल्याकडे म्हणजे आपल्याला समजेल अशा लिपीमध्ये पाली साहित्यच उपलब्ध नव्हतं.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळे एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस जे काही आपल्याकडे धर्मानंद कोसंबी, आचार्य धर्मानंद कोसंबी यांचं नाव प्रामुख्याने घेतलं पाहिजे, तर त्यांनी आणि त्याच्यानंतर काही महाराष्ट्र आणि बंगाल मुख्यत्वे इथल्या विद्वानांनी हळूहळू काम करायला सुरुवात केली आणि जे बौद्ध साहित्य आहे, जे बौद्ध ग्रंथ आहेत ते त्यांनी देवनागरी लिपीमध्ये हळूहळू आणायला सुरुवात केली.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की महापंडित राहुल सांकृत्यायन असतील, जगदीश कश्यप असतील, भदंत आनंद कौसल्यायन असतील, तर ह्या सगळ्या मंडळींनी पाली साहित्य हे देवनागरी लिपीमध्ये प्रकाशित करायला सुरुवात केली आणि त्याचबरोबर त्यांनी याचे भारतीय भाषांमध्ये अनुवादही सुरू केले. आता आपल्याला असं दिसतं की महाराष्ट्राचा जर विचार केला तर आचार्य धर्मानंद कोसंबींनी महाराष्ट्रामध्ये या सगळ्या कामाची सुरुवात केली आणि त्यांचे काही शिष्य त्यांनी घडवले.
हम्म, हम्म.
पण आपल्याला मी असं लक्षात की बघा एकोणीसशे पंचवीस चोवीसचा वर्ष आहे ज्याच्यावेळी बाबा भारतींचा जन्म झाला. तर बाबा भारती ह्या अशा काळामध्ये त्यांचा जन्म आहे, कुल परिस्थिती आहे, तर अशा परिस्थितीत आम्ही काम करतो, पण त्यांनी ज्या परिस्थितीत काम केलं त्यामुळे ते खूपच मोलाचं आहे आणि मला वाटतं त्यांचं योगदान जे आहे ते खूप म्हणजे एका प्रकारे आपण म्हणू बाबा भारतीच्या बाबतीत म्हणायचं तर ते एका प्रकारे विस्मृतीत गेलेले विद्वान आहेत आणि त्यांच्या कामाचा जेवढा गौरव व्हायला हवा होता तेवढा अजून झालेला नाही आणि तो त्यांचं काम हे खरंच त्यामुळे समाजापुढे येणं खूप आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने महेंद्र भारतीजी जे काम करतायत ते खूप मोलाचं काम आहे असं मला वाटतं.
हम्म. अगदी बरोबर आहे.
आणि त्यामुळे या जन्मशताब्दीच्या औचित्याने बाबा भारतींचा हा संपूर्ण जो काही त्यांचं जे कर्तृत्व आहे ते या महाराष्ट्रापुढे येणं हे खरंच आवश्यक आहे आणि आपण सर्वांनी त्यांचं ऋण व्यक्त केलं पाहिजे की त्यांनी तेवढ्या प्रतिकूल परिस्थितीत काम केलं म्हणून आज आपल्याला पाली मराठी शब्दकोश हा उपलब्ध आहे, अन्यथा तो आपल्याला उपलब्ध झाला नसता.
अगदी बरोबर आहे सर. आपण या पाली भाषेच्या संदर्भामध्ये डॉक्टर देवकर यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. डॉक्टर देवकर यांनी पाली भाषावरती एवढं प्रभुत्व निर्माण केलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो की पाली भाषाच नाही तर आणखी अनेक भाषावरती त्यांचं प्रभुत्व आहे. हा कार्यक्रम आपण खूप छान पद्धतीने या कार्यक्रमामध्ये प्रश्नाचे उत्तर खूप सडेतोड दिलेले आहेत. सगळ्या पाली भाषेच्या संदर्भामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. पण मला एक शेवटी तुम्ही अनेक भाषावरती तुमचं प्रभुत्व आहे, पण मला एक असं वाटतं की बहुजन सैनिक या न्यूज चॅनलचं आभार हे किती भाषामध्ये तुम्ही आम्हाला म्हणून दाखवू शकतात हे जरा आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
नाही, भाषा ही गोष्ट अशी आहे की एक भाषा आत्मसात करायला अख्खं जीवन पुरे पडत नाही. त्यामुळे म्हणजे ज्या भाषांचं मला थोडंसं ज्ञान आहे त्याच्यामध्ये मुख्यत्वे आपण पालीवर आधारित हा कार्यक्रम केला, त्याच्यामुळे सुरुवातीला पाली भाषेमधून मी आभार मानतो की बहुजन सैनिकस्य अस्य चलचित्त संकुलस्य अद्य अहं अभिवादनं करोमि, तस्य किच्चं च थोमेमि.
हम्म हम्म
त्याच्यानंतर संस्कृत भाषेमध्ये जो माझा दुसरा एक अभ्यासाचा विषय आहे त्याच्यामध्ये म्हणायचं तर अहमद्य बहुजन सैनिक इति आख्यस्य दूल दूरचित्रसङ्कुलस्य अभिवादनं करोमि, तस्य च कार्यं बहुमानेमि.
हां हां
त्याच्यानंतर मराठीमध्ये तर मी बोललोच आहे, मगाशी आभार व्यक्त केलेच आहेत.
हम्म हम्म
बाकी हिंदी, इंग्रजी आणि थोडंसं म्हणजे अगदी किरकोळ स्वरूपामध्ये थोडंसं जपानी भाषेचं ज्ञान आहे, थोडंसं तिबेटी भाषेचं ज्ञान, पण ते मुख्यत्वे ग्रांथिक स्वरूपाचं आहे की जे ग्रंथ बौ बौद्ध ग्रंथ तिबेटी भाषेमध्ये अनुवादित झाले त्यांचा अभ्यास काही थोडासा केलेला आहे.
हम्म हम्म.
तर हे मुख्य माझ्या अभ्यासाचे विषय राहिलेले आहेत.
तर तर मित्रांनो, मी याच्यासाठी साहेबांना बोलायला लावलं की माझ्या तोंडातून सांगण्यापेक्षा त्यांच्या मुखातून आपण ऐकलेलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे डॉक्टर देवकर साहेबांनी जवळजवळ आठ भाषावरती त्यांनी त्यांचं प्रभुत्व निर्माण केलेलं आहे. म्हणून मला म्हणायचं होतं की त्यांनी जे काय भाषावरती प्रभुत्व केलेलं आहे तसंच येणारी भावी पिढीने त्याच पद्धतीचा संघर्ष करून, त्याच पद्धतीचं श्रम करून आपणही आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातील एक तालुका तालुक्यातील जे युवक आहे यांनी निश्चितच या भाषेचा आत्मसात करा करावा हीच अपेक्षा या BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE news चॅनलच्या माध्यमातून आहे. तर मित्र मित्रांनो,
एक जाता जाता एक फक्त तुम्हाला थोडंसं थांबवतो, म्हणजे मला या निमित्ताने तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना एक आवाहन करायचं आहे की आता मी ज्या बाबा भारतींचा उल्लेख केला की त्यांनी एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये काहीही अनुकूलता नसताना एका भाषेसाठी आपलं जीवन वाहिलं.
हा हा.
तर मला असं वाटतं की आपल्याला जर आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन करायचं असेल तर या भाषांचं जतन होणं, या साहित्याचा अभ्यास होणं हे खूप आवश्यक.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.